मित्रांनो, शांत व्हा. आज आपण गीतेच्या अशा एका रहस्यमय ठिकाणी उभे आहोत जिथे उभा राहणारा फक्त माणूस राहत नाही, तो थेट देवत्वाला गवसणी घालतो. तुम्ही तुमच्या खऱ्या स्वरूपाला विसरला आहात. उदासीनवत आसीनो गुणैर्यो न विचाल्यते गुणा वर्तन्ते इत्येवं यो ह्यवतिष्ठति नेंगते. साक्षात भगवान श्रीकृष्ण घोषणा करत आहेत, मी तुम्हाला माणूस म्हणून नाही तर शुद्ध आत्मा म्हणून ओळख करून देणार आहे. हे फक्त ज्ञान नाही, ही तुमच्या जीवनाची मास्टर की आहे. गुणातीत अवस्था म्हणजे काय? The ultimate state. हे आहे त्रिगुणांच्या पलीकडे जाणं. तुमचं जीवन हे सत्व, रज आणि तम या तीन दोऱ्यांनी बांधलेलं आहे. पण आज आपण ह्या तिन्ही दोऱ्या तोडून टाकू. सत्व, प्रकाश, तुम्हाला बांधतो पण सोन्याच्या साखळीने. रज, धडपड, तुम्हाला कामात गुंतवतो पण सतत धावपळीत ठेवतो. तम, अंधार, तुम्हाला आळसात बुडवतो, सर्वात मोठी बेडी. हे तीन गुण तुमचा मन ढकलतात, भावना हलवतात आणि तुमचं आयुष्य घडवतात. पण प्रश्न हा आहे की तुम्ही त्या गुणांचे गुलाम राहणार की मालक? श्रीकृष्ण सांगतात, जो म्हणतो हे सर्व गुणच गुणांमध्ये वागत आहेत आणि मी फक्त त्यांचा साक्षी आहे, तोच त्रिगुणांच्या पलीकडे जातो. गुणांच्या पलीकडील जीवन, लाईफ बियॉन्ड the गुणास म्हणजे काय? गुणातीत होणं म्हणजे काय? न प्रतिक्रिया, न राग, न लोभ, न हुरूप, फक्त शांत साक्षीभाव, ओनली पीसफुल विटनेसिंग. तुम्ही कधी आकाशाला वादळाने घाबरताना पाहिले आहे का? नाही. ढग येतात, जातात, वादळ येतात, थंडावा येतो, पण आकाश कायम शांत. मित्रांनो, तुमचा आत्मा म्हणजेच ते अथांग आकाश आहे. डोळे बंद करून स्वतःला विचारा, मी गुणांना घडवतोय की गुण मला खेळवत आहेत? सर्वोच्च अवस्थेची तीन सूत्रे, the three keys to liberation. ही अवस्था कशी येते? फक्त तीन गोष्टींनी. साक्षीभाव, विटनेसिंग. जे चालू आहे ते बघायचं, पण त्यात अडकायचं नाही. टिप, अडकलात तर संपलात. समत्व, इव्हननेस. यश आलं तरी शांत, अपयश आलं तरी शांत. दोन्ही तुमची परीक्षा आहे. टिप, रिॲक्शन इक्वल्स रुईन. आत्मबोध, रिअलायझेशन. हा बोध पक्का करा, मी गुण नाही, मी शरीर नाही, मी मन नाही, मी शुद्ध अविनाशी आत्मा आहे. या तिघांचा संगम म्हणजे गुणातीत अवस्था. त्या क्षणी तुमचा मन मुक्त होतं, तुमचा अहंकार कायमचा विरतो आणि तुमचा आत्मा एखादा तेजस्वी सूर्यासारखा तळपतो. हा होता भाग सेहेचाळीस, त्रिगुणाच्या पलीकडील सत्य, शुद्ध आत्म्याची सर्वोच्च अवस्था.